नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस आणि चोवीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार तर काही भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील चोवीस तासांमध्ये वातावरणात जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर हा बदल महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण किनारपट्टीचा परिसर या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. तर ह्या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता पुढील चोवीस तासामध्ये अजून वाढून महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढतोय. तर काही भागात जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर तेवीस आणि चोवीस जून दोन हजार चोवीस या तारखेला अर्थात पुढील चोवीस तासामध्ये या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील चोवीस तासात पावसाची शक्यता आहे. केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, गोवा राज्याचा काही परिसर, आंध्र प्रदेश बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस पुढील चोवीस तासात राहील. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, हैदराबादला हलका मध्यम राहील. विशाखापट्टणम, जगदलपूरलाही हलका मध्यम राहील. रामगुंडमला मुसळधार पावसाची शक्यता आहे. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई या भागामध्ये पावसाचा अंदाजा बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगरचा काही परिसर हलका पाऊस पुढील चोवीस तासात या भागात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासात पावसाचा अंदाज हा कुरुविलाटी, मंगरुळी, मंद्रुप मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूर, बेलापूर, अकलूज, माळशिरस आसपासचा बहुतांश परिसर हलका पाऊस पुढील चोवीस तासात या भागात राहील. वळसंग, सल्लागर, वटकरी, आलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात राहील. नळदुर्ग, होर्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवडी, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शी तसेच कुरुडवाडी, अरणगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. वांगी, केरण, कोंडे, सेल्सेस, भिगवण, बारामती हलका मध्यम पाऊस या भागामध्ये सोलापूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे.
तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागात कर्जत, जळगाव, मिरजगाव, पेटकेवाडी, श्रीगोंदा इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी, आले आणि अळकुटी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यात मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी, घारगाव, मांडवे इकडे मध्यम स्वरूपात राहील. कवठे, बाबल, मलठण, शिरूर, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, कडेगाव, दौंड इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस. पुणे, धायरी, खेटपल्ले, सासवड, जेजुरी या भागात हलका मध्यम राहील. टाला, इंदापूर, जिटे, लवासा, नागोठाणा, आंबेकळवण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबागला हलका राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमतला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे जोरदार स्वरूपात राहील. ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडवाली, क्षेमा, सम्राट, कुंडा, कोटाले, इगतपुरी, मुंडगाव, वडिवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, गोडमाल, वाडा, कुडण, बोईसर, वनेगाव, कासकरोड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि नाशिकच्या पश्चिम भागात जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवरे इकडे जोरदार स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, निमगाव, सिन्नर, मालसाखरे, ओझर या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतंबा, कोपरगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवळी, प्रवरा, राहुरी, घोडेगाव, माका तसेच धनगरवाडी, अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळी या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील पुढील चोवीस तासात राहील. तसेच नाशिक जिल्ह्यातील काही परिसर येवला, बारम, तालवड, मनमाड, लासलगाव, चांदवड, वणी, डोडांबे, कळवण, ओझर, देवळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, मालगाव, नांद्राणे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे लगतचा परिसर मालेगाव, अंजंग, निमशिवडी, चिंचवे आणि सटाणा, औटी, ताराबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, देवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, नवापूर, अमली, कोकसाने मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अंचाले, दोंडाईचा, रणाला, खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात राहील. धुळे जिल्ह्याकडे जैतपूर, गुडी, इसाले, भालवाडी, बाजेपूर, बुडकी, मालगाव, असोल, खेटिया या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. खपांडे, नवारी, अंजंग, धुळे, कुसुंबे, अरबी, बोकरूड, बाबरे इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आवड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, जळगाव, भुसावळलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. जामनेर, पाऊर, बोहोड आणि तसेच भडगाव, पाचोरा इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, तालवड, महमदापूर, नांदगाव इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात राहील. येळगुप्पा, देवगाव, वैजापूर, गंगापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूड, पाचूड, धाकेपाल, गंगापूर, तालिकाबन, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली अतिवृष्टीची शक्यता या भागात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, जालना, बदनापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, वडवणी, तळेगाव, धारुळके, जलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरखडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, नळदुर्ग, होर्टी, वैरवंग, पानेगाव, बार्शी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खोंडभाडा, औसा, खिंतोट, घाटेगाव, लातूर, बोकडा, रेणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, उणवजुग, जळकोट, उदगीर, मोरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल, अरुंदा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, भाटंजी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. देगलूर, रुदूर, हणेगाव, जकाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, उजूक, गंगाखेड, पालमलाई मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा पुढील चोवीस तासात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोमरी, खोंडलवाडी, धर्माबाद जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, शिवानी, जेवली, उमरखेड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. महागाव, माहूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रिताडलाही जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, मंगळूरपीर, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात मोटाला, पिंपळे गवाली, बाबरगाव, खामगाव, दिग्गी, नांदुर्णा, दासराखेड, अदुल बुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेल्हारा, अंद्रुणा मध्यम स्वरूपात राहील. अलिवाडी, जळगाव जामोद तसेच मासलाखेडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर आणि दर्यापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, आसेगाव, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा, चिखलदरा, हरिसादाने जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे तसेच तळेगाव, आष्टी, कर्जना, नांदगाव इकडे ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, पुलगाव, धामणगाव रेल्वे, तसेच अरबी वडोणा लाडगड, दुर्गवाडा काठी, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जामोडा, घाटंजी, करंजी, पांडगवडा, पेंढारी, पटणभोरी, गोमोत्री इकडे मध्यम स्वरूपात तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्याणे, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अरबी वडोणा लाडगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बोईकोकडी, धोतीवाडा, धामणा, डोरली, कमलेश्वर, नागपूर, उमरी, सावनेर मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, कामठी, वनेरा, गोटी इकडे हलका मध्यम राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, असोली, कंधारी, मंगोळी या भागातही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणीला जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, कोथंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, टिळा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, लांजी या बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, देसिंग, किमटी, मेदा, अरमोरी, कुरखेडा, बालेटोला मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोनसावलीलाही मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरंगाव मध्यम हलका पाऊस या भागात राहील. चामोर्शी, गोटलाई मध्यम हलका राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागातही मध्यम स्वरूपात असून गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजला हलका मध्यम राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड मध्यम स्वरूपात राहील. वणी, कायर, भद्रावती तसेच वरोरा, मोरली, कुटवाडा, चरकुबिके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.